हो दादा, या इकडं मुंबईला आले आम्ही लाटणे पोळपाट घेऊन.
लाटणं आणि पोळपाट घेऊन?
हो.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव रुबीना मुबारक पिंजारी.
अच्छा, रुबीना ताई.
हो.
ताई, तुम्ही काय आणलंय हे सगळं लाटणं आणि दिसतंय?
पोळपाट आणले सर, खलबत्ते आणले, मॅशर आहे.
ताई, मग एवढासा स्टॉक आणलाय का तुम्ही?
नाही नाही सर, खूप आणलंय, खालती ठेवलेले आहे.
अच्छा, अजून भरपूर स्टॉक आहे का मुंबईकरांसाठी का?
हो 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 हो.
इथं बघू, ग्रंथ वाचण्यासाठी पण आहे, पुस्तक वाचण्यासाठी पण ग्रंथ आहे इथं सगळं बघू शकता या प्रकारे.
हो हो, हे बघा.
ताई, हे कसलं लाकूड आहे?
हे बघ, कडसाग आहे सर, जसं सागवान असतो ना तसा कडसाग असतो.
कडसाग. हां हां, अच्छा.
हो, 11 इंची आहे.
11 इंच आहे का हे?
हो, हे 12 इंची आहे.
अच्छा, हे 12 इंच आहे.
हा 10 इंची आहे.
10 इंच आहे, म्हणजे 8 ते आपल्याकडे 10 इंचपर्यंत भेटेल आपल्याला पोळपाट आणि लाटणं.
हो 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 हो.
मग हा आपला कितीला आपलं आहे पोळपाट लाटणं कितीला मग हे?
हा 600 रुपयाला आहे सर, 11 इंची.
लाटण्यासोबत का?
नाही, लाटणं वेगळं आहे सर.
लाटणं वेगळं आहे का?
हो हो हो, लाटणं 100 रुपयाला आहे.
हे 600 रुपये. लाटणं कितीचं? 100 रुपयाला. अरे वा.
हो.
बघू शकता मित्रांनो, रुबीना आपल्या आलेलं आहे इथे आणि यांच्या लाटणं पण आणि पोळपाट पण आणि इंचेसमध्ये पण आहे इकडे. आणि हे काय स्मॅशर?
मॅशर पण आहे सर. हो, चपाती करायला, पावभाजी करायला.
उचला.
हे बघ.
हे बघा, स्मॅशर आहे, लाकडाचे पूर्ण बघू शकता क्वालिटी.
हो
अरे वा, हे भरपूर जड आहे, मला खूप हलकं वाटलं.
हो हो हो, वन पीसमध्ये सर, अखंड आहे पूर्ण.
अरे वा, हे अखंड असं पूर्ण का? तुम्ही याला साळून साळून पूर्ण बनवता?
हो, अखंड आहे पूर्ण. हो, निघत नाही आहे, एकाच लाकडामध्ये बनलेलं आहे.
बापरे, कारण यांनी पूर्ण कर करून बनवलेलं तुम्ही बघू शकता. आणि तिकडे चमचे पण आहेत. आणि हे काय आणलं आपण?
खलबत्ता आहे सर.
खलबत्ता.
हो हो, कडसागचं आहे सर.
हे पण त्याच लाकडाचं का? काठ सागवानचं आहे का?
हो, हा 400 रुपयाला आहे सर.
हे कितीला? पूर्ण ते सोबत ना?
हो हो हो.
अच्छा
ट्रे सारखा काय आहे का? ट्रे कोण आहे?
नाही, ट्रे सारखं नाही. रवई आहे, पलटे आहे.
अच्छा, हे कितीला आणले?
हा 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला. अरे वा, बघू शकता हे पण अखंड आहे का?
हो हो, पूर्ण वन पीसमध्ये आहे.
वन पीसमध्ये आलंय, बघू शकता पूर्ण वन पीसमध्ये.
हो
आणि ते कलथे पण आणलेले त्यांनी.
हो, कलते पण आहे सर.
हे कितीला? तेव्हा 50 रुपये.
नाही, हा 70 रुपयाला आहे.
हे 70 रुपयाला.
हो.
बघू शकता. ताई, समजा कोणाला घरपोच हवा असेल तर तुम्ही देऊ शकता का?
सर, आम्ही एक नाही पार्सल करू शकता, जास्त जर लागले ना तर मग आम्ही ट्रान्सफर करतो.
ताई, आपला नंबर समजा कोणाला हवा असेल तर?
हो, 9309 ते नंबर आहे बॅनर.
बघू शकता मित्रांनो, खाली मागे नंबर आहे, तुम्ही आणि ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांच्यावर मागू शकता.
हो
आणि यांचे भरपूर प्रोडक्ट यांच्याकडे इथे.
हो, पापड पण एकदम छान आहे, खानदेशी पापड, गार्लिक पापड आहे सर, हिरवी मिरची.
अरे हां ताई, तुम्ही आलात कुठून?
आम्ही जळगाव.
जळगाव.
हो, आम्ही अडावद, चोपडा तालुका, चोपडा.
गाव कुठलं आपलं? तालुका कोणता? चोपडा.
हो
अच्छा, आणि जळगावचे तुम्ही पापड पण घेऊन आले, खानदेशी पापड का?
हो, गार्लिक पापड आहे सर, उडदाचे.
अरे बापरे, उडदाचे पापड आहे.
हो हो, सगळे हाताने बनवलेले आहे, होममेड आहे सर.
आणि तुम्ही स्वतः बनवले का सगळं? अरे बापरे, बघू शकता.
बनाना चिप्स रोस्टेड आहे, हे ज्वारी मेथीची शेव आहे, भाकरवडी आहे सर, चकली आहे, सगळं रोस्टेड आहे.
बापरे, सगळं रोस्टेड, तेलाचं काहीच नाही.
हो, नाही, काहीच नाही, पूर्ण रोस्टेड आहे.
आणि ही चकली
हो, रोस्टेड आहे सर, पत्रावरती भाजतात त्याला. हो हो
पत्रावरती भाजत? अरे वा, एकदम कमाल आहे ताई तुमची खरंच. तुम्ही तेलाचा प्रोडक्ट कोणता वापरला नाही, सगळं रोस्टेड केलं आहे, एकदम हेल्दी आयटम आहेत. तर हे पण तुम्हाला कुरिअर केलं तुम्ही भेटून जाईल ताईकडनं.
हो हो सर, हो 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 सर, होममेड आहे सर, घरी.
आणि ताई तुम्ही सगळं स्वतः बनवताय नाही सगळं? आणि तुमच्या व्यवसायामध्ये किती लोकांचं योगदान आहे, किती माईक आहेत?
10 महिलांचं आहे सर.
10 महिन्यांचं. आणि तुम्ही इथं रिप्रेझेंट करताय मुंबईमध्ये.
हो हो
समजा आता महालक्ष्मी सरस चालू आहे, जर कोणाकडे यायचं असेल.
हो.